इस न्यूज के प्रायोजक हैं मीना फैशन मॉल.
माझ्या राजकिय आयुष्याच्याअभ्यासात कधीही महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान झालेलं नाही. महाराष्ट्रात पंतप्रधान यांना जास्तीत जास्त सभा घेण्यासाठी वेळ मिळावा म्हणून या 5 टप्प्यात मतदान घेण्यात आलंय. जेवढं मतदान लांबलं तेवढं ते भाजपाच्या विरोधात गेलेलं आहे. भाजपच्या नेत्यांची भाषणांची पातळी दिवसागणिक खालवली गेली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी 35 पेक्षा जास्त जागा जिंकेल. नरेंद्र मोदी 150 पार करतील की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. इंडिया आघाडी 350 पार करेल असे चित्र आहे.
असं आहे की संपूर्ण माझ्या राजकीय जीवनातल्या अभ्यासामध्ये महाराष्ट्रामध्ये कधीही 5 टप्प्यामध्ये मतदान झालेलं नाही. महाराष्ट्रातूनच केंद्रातल्या सरकारचा हद्दपार होण्याचा मार्ग मोकळा झालेला असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त पंतप्रधानांना सभा घ्यायला संधी मिळावी याकरता म्हणून ते 5 टप्प्यामध्ये मतदान झालेलं आहे. परंतु माझ्या अनुभवानुसार जेवढं हे मतदान लांबलं तेवढं ते भाजपाच्या विरोधात गेलेलं आहे. कारण भाजपाच्या नेत्यांची भाषणाची पातळी ही दिवसागणिक खालावत गेली, ते मुद्द्यांपासून भरकटत गेले. त्यांनी विषयाला धरून बोलायला पाहिजे होतं, ते व्यक्तिगत पातळीवर ते आरोप प्रत्यारोप करत गेले. कधी कोण मासे खातो, कोण मटण खातो, शाकाहारी कोणी खायचं, हिंदूंनी काय करायचं, मुस्लिमांनी काय करायचं, असली पक्ष कुठला, नकली पक्ष कुठला, असली संतान, नकली संतान, भटकता आत्मा, अशा एक लेवल सोडून देशाच्या पंतप्रधानांनी केलेल्या शब्दप्रयोगामुळं महाराष्ट्रासारखं सुसंस्कृत राज्य आणि त्या राज्यातली जनता ही दुखावली गेली. त्यांना हे आवडलेलं नाही की देशाच्या पंतप्रधानांच्या तोंडी अशी भाषा असणं हे कोणालाही अपेक्षित नसतं. आणि त्यामुळं महाराष्ट्रातलं मतदान हे कारणाशिवाय 5 टप्प्यात घेऊन ही निवडणूक लांबवण्याचं जे आपल्याला राजकीय फायदा मिळेल असं भाजपाचं गणित होतं, ते भाजपाच्या विरोधात गेलेलं आहे. 45+ असा भाजपा जो डांगोरा पिटत होता त्यांनी संपूर्ण निवडणुकीच्या पहिल्या 2 टप्प्याचं मतदान झाल्यानंतर तो शब्दप्रयोगच केला नाही. त्यामुळं आता महाविकास आघाडी जी महाराष्ट्राची आहे ते 35+ वर जातील अशी परिस्थितीने माझा अनुभव सांगतो.
राहू शकतो काय?
देशातले जे आता नवनवीन सर्वे जे येतात, अधिकृत सर्वे हे 1 तारखेला संध्याकाळी स्पष्ट होतील, परंतु जे काही गोपनीय सर्वे होत आहेत किंवा ज्या ज्या टप्प्यावर निवडणुका होत आहेत त्या त्या टप्प्याचा जो अंदाज वर्तवला जातोय त्याच्यातून नरेंद्र मोदी 400 पार हा विषय त्यांनी विसरून जावं, ते आता 150 पार करतील की नाही, 150 पार करतील की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि इंडिया विकास आघाडी ही 350 पार करेल असं चित्र स्पष्टपणे जाणवते.
सोलापुर शहर वासियों का कई सालों का अटूट विश्वास मीना फैशन मॉल. ईद हो या दिवाली, ग्राहक की पहली पसंद मीना फैशन मॉल. दिवाली हो या रमजान या कोई भी हो त्योहार, मनाओ मीना फैशन मॉल के साथ. अपनी शादी को बनाओ और भी शानदार मीना फैशन मॉल के साथ. मिलेंगे हर रंग, हर क्वालिटी, ढेर सारे वैरायटीज. मीना फैशन में बच्चों से लेकर बड़ों तक के शानदार से शानदार ड्रेस लाचा आपको बिल्कुल ही कम दामों में मिलेगा. हमारा पता कौनताम चौक, सोलापुर.